नमस्कार गाईज, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईज, आजचा दिवस आपल्याला ब्लॉग पूर्ण शूट करायला भेटते का नाही माहिती नाही, कारण आता मी चाललो आहे हॉस्पिटलला. आज अपॉइंटमेंट आहे पप्पाची, जी थेरपी असते त्याची आज अपॉइंटमेंट आहे ट्रीटमेंटची. तर मग आता सकाळीच आज लवकर उठलो आहे आणि फ्रेश वगैरे होऊन चाललो आहे पप्पासोबत हॉस्पिटलला. आता बघू तिथं आपल्याला किती टाईम लागतो, आपल्याला जेवढा लवकर होईल तेवढा आपण बघूया आणि मग बाकीचा जो असेल तो मग आजच्या दिवसाचा रुटीन दाखवेल तुम्हाला. अर्धा दिवस तर माझा तिकडंच जाणार आहे आज, 100% माहिती आहे मला. तर आता निघालो जाण्यासाठी. कॉफी वगैरे काय असेल ते पिऊया, नाश्ता वगैरे आपण बघू बाहेरच करूया. पहिला तिकडे पोचणं आपल्याला इम्पॉर्टंट आहे, म्हणजे कसं लवकर लवकर आपलं सगळं होऊन जाईल. तर मग कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आजचा जो काय असेल थोडाफार रुटीन तो मी दाखवायचा प्रयत्न करेन. तर चला आजच्या दिवसाची करूया सुरुवात.
तर काय बघा, फक्त कॉफी आहे आज सकाळी नाश्त्याला, कारण आता फटाफट आपल्याला जायचं आहे. तर कॉफी पिऊया आणि मग जाऊया. मग बाकीचा नाश्ता वगैरे असेल ते आज आपण बाहेरच करूया. चला. आणि ही बघा, ही अशी उबेर बुक केले, सॉरी ओला, उबेर काय बुक होत नाही. आणि 3 वेळा कॅन्सल झाली, तिसरी आहे. तर बघू नाही झालं तर डायरेक्ट आपण आपल्या स्टॉपवर जाऊन घेऊन येऊ रिक्षा. तर काय आमचा पाऊण तास टाईमपास झाल्यानंतर फायनली रिक्षा आले. आणि सकाळ सकाळचं वातावरण बघा किती भारी आहे आमच्या इकडचा, एकदम ओपन ओपन जागा आहे ना, कडकवाली.
हा चला
आणि हे बघा आता आलो हॉस्पिटलला. तर आता आजचा दिवस असाच हे सलाईन लटकलेल्या बघत जाणार आहे. तर आता कधी घरी जाते असं झाले. तर खाली जाऊन नाश्ता करूया चला.
काहीच आता आलोय खाली हॉस्पिटलच्या, जरा काहीतरी नाश्ता करतो, कारण सकाळी काय खाऊन आलो नाही, फक्त कॉफी पिऊन आलो होतो. कारण इथं आजचा अर्धा दिवस तर जाणार आहे आपल्याला माहिती आहे, कारण नाना आहेत तिथे. तर बघू आता काहीतरी हलका फुलका नाश्ता करूया आपण सकाळ सकाळचा. आणि ब्लॉग अपलोड केला आहे 11 वाजता बरोबर डॉट. तर बघू चला काय आहे नाश्ता आता.
तर आता आलोय पोडी कापी साऊथ इंडियन हॉटेलमध्ये. म्हणजे हॉटेल म्हणजे असा नाश्ता कॉर्नर आहे आणि एक नंबर एकदम ऑथेंटिक साऊथ इंडियन टेस्ट आहे. मी भरपूर वेळा इथं नाश्ता करतो. आणि घेतला आहे मी आता उत्तप्पा. तर आता उत्तप्पा मला जाम आवडतो इकडचा, आणि मसाला डोसा वगैरे पण भारी असतो. तर या काय तुम्ही पण नाश्ता करायला. चला.
झालाय सकाळचा नाश्ता करून आणि आता परत चाललोय हॉस्पिटलमध्ये. आणि एक नंबर नाश्ता आहे, उत्तप्पा घेतला होता मी. साऊथ इंडियन लोकांचं कसं त्यांचं जे ऑथेंटिक टेस्ट असते ती त्यांनाच माहिती असते कसं बनवायचं, चटणी आणि सर्व जे त्यांचे डिशेस आहेत ते एक नंबर टेस्ट आहे, काय तोडत नाही बाई. कधी पण मी या साईडला आलो ना इथे नाश्ता करतोच. आता नाश्ता करून झालाय, घेतले बॉटल, चला आता जाऊ परत हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर आता डायरेक्ट थोड्या वेळाने काय जेवायला वगैरे खाली येऊ. तिथंच बसून राहायला लागतं, काय करतोय चेस खेळत बसले मी. या
तर गाईज बसलोय टाइमपास करत, चेस खेळत फोनमध्ये, कारण दुसरा ऑप्शनच नाही. आता थोडा वेळ अजून थांबायला लागेल, मग त्याच्यानंतर आपण जाऊया घरी. तर आता जेवायचं पण काय मन नाही, हॉस्पिटलला आल्यावर माहिती आहे ना कसं भूक वगैरे लागत नाही. एकदाच सकाळी नाश्ता करून आलो, आता बघू घरी गेल्यावरच आपण काहीतरी. आणि आज मावरा खायचा दिवस आहे काहीच, मावरा खायचा. सकाळी मस्त गेलो असतो मावरा बिवरा आणायला, तर इथे यायला लागला. आता काय करणार, चला टाईम कसा जाईल बघतो मी, त्याच्यानंतर फटाफट आपण घरी जाऊ, म्हणजे मला पण व्लॉग वगैरे शूट करायला कुठेतरी जायला भेटेल. तर बाई लोक आलेत मला कंपनी द्यायसाठी, मला फोन केला, बोलते एकटा कंटाळला असेल, तर दोघं जण आले. तर आता आम्ही जरा बसतो गप्पा मारत, टाइमपास तरी होईल माझा तोपर्यंत. तर चला. तर गाईज बघा उजेडाचं गेलतो, मला वाटलं होईल लवकर, पण आला कालोखात आलो आहे. तर डायरेक्ट रात्री चालू आहे, सकाळी गेलतो ते. आणि अशी भूक लागली ना बेकारवाली, पहिले घरी जाऊन फ्रेश होऊया आपण, डायरेक्ट जेवायला बसू. आणि तुम्हाला काय आहे आजचं जेवण ते पण दाखवतो मी, चला. गाईज जस्ट दिवसभराचा आलो आहे घरी वैतागून, वैतागून म्हणजे हॉस्पिटलमध्ये वैताग आला, फिरायला वैताग नसता आला. तर आता फ्रेश होऊन डायरेक्ट जेवायला बसू. पहिले दुपारचं जेवण काय मी केलाच नाही, तुम्हाला बोललो होतो का जाऊ दाखवेल काहीतरी, पण नाही जायला टाईमच नाही भेटला, दुपारचं जेवण नाही केलं. आता डायरेक्ट आपण संध्याकाळचा जेवण करूया रात्रीचा. आणि जेवल्यानंतर परत आईचं एक काम आहे, स्ट्रगल स्ट्रगल, तर आता तो काम करायला जायचं आपल्याला. तर फ्रेश होतो मी, मग आपण डायरेक्ट जेवताना भेटू. चला गाईज.
तर या जेवायला. खरं म्हणजे मी शूटच नव्हतो करणार, डायरेक्ट ताव मारणार होतो, कारण सकाळपासून म्हणजे दुपारपासून भूक लागलेली आहे. तर चिकन बनवलेलं आहे, कारण मावऱ्याला आपल्याला जायला काही भेटला नाही. तर या सगळे फटाफट जेवायला गाईज, चला.
तर गाईज आता जेवून आलेलो आहे रूममध्ये माझ्या. आणि केस कधी वाढणार का माहिती, केस वाढायची सोडून दाढी वाढायला लागली, गुंड दिसते. तर एक मिनिट थांबा. तर गाईज काय सांगू, जसं तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघितला, आजचा दिवस काय ब्लॉग शूट करायला भेटला नाही. तर जास्त काय मोठा ब्लॉग नव्हता, छोटासा असा ब्लॉग होता. तर मग काय नाही, एक दिवस सांभाळून घ्या, उद्याचा ब्लॉग आपण प्रॉपर शूट करूया. तर जेवढं काय माझ्याकडून होता म्हणजे दाखवता आलं तेवढं आज मी दाखवायचा प्रयत्न केलं. आणि आताच घरी आलो दिवसभराचा, थोड्या वेळ आधी जेवून आता रूममध्ये आलो आहे. आणि लवकर उठलो होतो गाईज, किती 7 वाजता काहीतरी उठलो होतो आणि झोपलेलो 3:30 का 4 वाजता. तर झोप पण झाली नाही पूर्ण आणि आता भरपूर अशी झोप आलेली आहे आणि आपल्याला ब्लॉग पण एडिट करायचा आहे. तर मग गाईज आजचा हा छोटासा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. उद्या प्रॉपर एकदम ब्लॉग भेटेल तुम्हाला बघायला. उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया. चला बाय बाय, जय श्रीराम गाईज. चला.